लोहगडाच्या पायथ्याला असणारं विराज हॉटेल येथे रात्री आम्ही स्टे केला आणि सकाळी धुक्याची शाल पांघरलेला लोहगड किल्ला, त्याचे आज आम्ही दर्शन घेणार आहोत आणि त्यासमोर असणारं निसर्गरम्य दृश्य आपण पाहू शकता. नमस्कार, मी ज्ञानदा देशमुख, DnyanDurg या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वांना जय शिवराय. आता मी उभी आहे लोहगडाच्या पायथ्याला. याच पायरी मार्गानं आपण लोहगडाची चढाई सुरू केली आहे. पाऊसही खूप आलाय, तर आपण पाहूयात लोहगड. पुरातत्व विभागाचे 25 रुपये प्रतिव्यक्ती तिकीट आपल्याला इथे काढावे लागते. लोहगडाची चढाई करत असताना खूप पाऊसही येतोय, मध्येच थांबतोय. प्रसन्न असं वातावरण आहे, ऊनही पडतंय, धुकंही खूप आहे आणि अशा निसर्गरम्य वातावरणासोबत आम्ही लोहगड सफर करत आहोत. लोहगडाच्या काही पायऱ्या चढल्यानंतर प्रथमतः आपल्याला लोहगडाचे काही भक्कम असे बुरुज पाहायला मिळतात. तर समोर लोहगडाखालील काही परिसर आपल्याला पाहायला मिळतो, जलाशय पाहायला मिळतो, डोंगर, दऱ्या, नद्या, शेती हे बरेच काही निसर्गरम्य वास्तू आपल्याला पाहायला मिळतात. निसर्गानं नटलेला, धुक्यानं दाटलेला आणि इतिहास जपलेला लोहगड आपल्याला पाहायला मिळतो.
थोडं थोडं ज्याला काम यांना सोबत आम्ही कुठेतरी स्वतः उभे केले आम्हाला. अरे, हो, ते तिथं जायचं का आपलं, होय?
हो.
नाही नाही, ते तिकडे.
हा, तिकडच. लोहगडचा हा पहिला दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा. कोरीव नक्षीकाम आणि भक्कम अशी बांधणी आपल्याला या दरवाजाची पाहायला मिळते आणि यावर गणेशाची मूर्तीही कोरलेली आहे. गणेश दरवाजातून पुढे आल्यानंतर आपल्याला तीन तोफा पाहायला मिळतात आणि पुढे आपल्याला दगडावर कोरीव शिलालेख पाहायला मिळते. इतिहासातील अनेक प्रसंग या लोहगडानं पाहिली. शिवरायांनी सुरतेची लूट केल्यानंतर नेताजी पालकरांसोबत तो खजाना या लोहगडावर पाठवला. त्यानंतर अनेक काही लढाया या गडानं पाहिल्या. हा बरेच वर्ष स्वराज्यात राहिला आणि तुम्ही या गडावर या, याचं दर्शन घ्या आणि याचं पावित्र्य राखा. गणेश दरवाजातून वरती आल्यानंतर आपल्याला लोहगडाचा हा नारायण दरवाजा पाहायला मिळतो.
नारायण दरवाजातून पुढे आल्यानंतर आपल्याला ही धान्यकुटी पाहायला मिळते. ती डोंगरामध्ये आहे आणि यामध्ये धान्य साठवलं जायचं. त्यामुळे गडावर काही कोरीव पायऱ्या आहेत. पावसामुळे त्याला शेवाळ आलेला आहे, त्यामुळे गड चढताना थोडा सावकाश चढा. आता आपण पोहोचलो आहोत गडाच्या तिसऱ्या दरवाजात, म्हणजेच हनुमान दरवाजात. हनुमान दरवाजातून पुढे आल्यानंतर आपल्याला गडाचा मुख्य दरवाजा म्हणजेच महादरवाजा पाहायला मिळतो. याचे बुरुजही अजूनही सुस्थितीत आणि भक्कम आहेत. सुंदर नक्षी आणि भक्कम असे बांधकाम या दरवाजाचे आहे. गडमाथ्यावर आल्यावर आपल्याला महादेवाचे मंदिर पाहायला मिळते. त्या शेजारीच त्र्यंबक तलाव आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण सर्वप्रथम महादेवाचे दर्शन घेऊन गडाची पुढची सफर करूया. हर हर महादेव. मंदिरात आल्यावर आम्हाला एक फ्रेम पाहायला मिळाली. त्यावरचे जे शब्द होते ते मला खूप आवडले. या तीर्थावर आपले स्वागत, या पवित्र स्थळी, या शिवतीर्थावर आपले स्वागत, या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धाडसीपणा या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. हा आहे लोहगडावरील 16 कोनी तलाव. याचे बांधकाम भक्कम आहे आणि याला 16 कोन आहेत. यामध्ये उतरण्यासाठी पायऱ्याही आहेत आणि येथे आपल्याला शिलालेखही पाहायला मिळते. गडमाथ्यावर आल्यावर विंचू काट्याच्या दिशेने जात असताना आपल्याला पुरातन अशा गुहा पाहायला मिळतात. आपल्याला या गुहेमध्ये खूप मोठी अशी जागा पाहायला मिळते. खूप मोठी अशी गुहा आहे, परंतु सर्वांना विनंती आहे, प्लीज असा कचरा करू नका. गडमाथ्यावर आल्यावर मला हा जलाशय आणि निसर्गाचा सुंदर असा परिसर पाहायला मिळतो. पावसामुळे विंचू काट्याकडे जाण्याचा मार्ग बंद केला आहे, तरी आपण व्हिडिओच्या माध्यमातून तो पाहूया.
विंचुकाटा हा चिंचोळ्या डोंगरावरचा कडेने तटबंदी असणारा गडाचा एक भाग आहे. महादरवाजातून गडावर आल्यावर आपल्याला सभागृहाची सदर पाहायला मिळते. सोबतच काही पडझड झालेल्या वास्तू आपल्याला पाहायला मिळतात. आणि या सभागृहावर आपल्याला काही सदरेवर आपल्याला या तीन तोफा पाहायला मिळतात, तर शेजारीच आपल्याला चबुतराही पाहायला मिळतो. आपले संपूर्ण गडाचे दर्शन झालेले आहेत, परंतु आपण विंचुकाटा पाहू शकलो नाही. प्रशासनानं त्याचा मार्ग पावसामुळे बंद केलेला आहे. तर विंचुकाटा आपण लांबूनच पाहिला. तर एकंदरीत आपले संपूर्ण गड दर्शन झालेले आहे. तर आपण पायउतार करत आहोत. लोहगडच्या पायथ्याला लोहगड या गावी आपल्याला भव्य असं शिवस्मारक पाहायला मिळते आणि त्या समोरच आपल्याला लोहगडाचे भव्य दिव्य असे अप्रतिम रूप पाहायला मिळते.